नमस्कार मंडळी, मी नेहा, Neha's Kitchen Marathi तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण गूळ घालून खूप साध्या सोप्या पद्धतीने मोरावळा कसा करायचा ते पाहणार आहोत. बघू शकतात खूप असे रसरशीत होतो, अचूक प्रमाण आहे. सासूबाईंच्या पारंपारिक पद्धतीने आपण हा व्हिडिओ बघणार आहे. चला तर मंडळी, साध्या सोप्या पद्धतीमध्ये मोरावळा कसा करायचा
आवळे घेतले. आता आवळ्याचा सीझन आहे. आवळे आपल्या शरीराला खूप पौष्टिक असतात, म्हणून या आवळे या दिवसात खूप खावे म्हणून मी आता तुम्हाला याचा मोरावळा करून दाखवते. आणि शक्यतो हे मोठे आवळे घ्यायचे, डाग नको पाहिजे त्याला. हे जे डाग आहे ना, हे नंतर उकडल्यावर आपण असे काढून टाकायचे, त्याला होत काही नाही, पण आपला मोरावळा खराब नको व्हायला म्हणून हे असे घ्यायचे. उकडल्यावर ते काढून टाकायचे लाल लाल डागवाले. हे बघा, आता कुकरमध्ये मी शिट्टी न लावता हे आवळे उकडून घेते. शिट्टी याला लावायची नाही कुकरला, असे हे वाफवून घ्यायचे, म्हणजे मऊ झाले ना त्याच्या पाकळ्या पाकळ्या मोकळ्या होतात. सुंदर या उकलले बघा, असे उकलेपर्यंत आपण त्यांना वाफवून घेतलं. आता ह्या पूर्ण वेगळ्या वेगळ्या करायच्या. हे बघा पद्धतीने असे सगळं मोकळे करायच्या आणि हे बी काढून घ्यायचे. हे बघा कशा पाकळ्या पूर्ण मोकळ्या होतात. हा बघा, अर्धा किलो आवळा घेतला, अर्धा किलोला मी अर्धा किलो गूळ घेतला. आता हा जरा बारीक करून घेऊ आणि मग दोन्ही एकत्र करून तो आपल्याला परतून घ्यायचा आहे. हे बघा, हा गूळ घेतला अर्धा किलो. हे बघा, असा हा फोडून घेतला. याच्यात आता अर्धा किलो गूळ आपण याच्यात टाकल्या. याच्यात ह्या आवळ्यातल्या बिया काढून घेतल्या आणि ह्या फोडी याच्यात टाकतोय आपण. आता याला एक चटका देऊन घ्यायचा आहे, बाकी काही पाणी वरतून. हे पहा, गूळ आहे ना, ह्या गुळाच्या पाकामध्ये आपल्या आवळ्यामध्ये थोडंफार पाणी असतंच, त्या पाण्यामध्ये ह्या गुळाचा पाक बरोबर होतो. आपल्याला पाण्याचा हातही याला लावायचा नाहीये. आता हे दोन्हीचं मिश्रण आपण हलवून हलवून त्या गुळाच्या पाकामध्ये या फोडी आपण शिजवून घेणार आहोत. या करताना आपण स्टीलच्याच कढईमध्ये करायचं. जर आपण ते हिंडालियमच्या कढईत केलं तर आपली हिंडालियमची कढई फक्त स्वच्छ होईल, पण त्याचा अर्क सगळा आपल्या आवळ्यामध्ये जाणार, तो शरीराला खूप हानिकारक आहे, म्हणून स्टीलच्या याच्यातच करायचं आहे. हे बघ किती सुंदर. आता याचा फक्त पाक गुळाचा पाक होईपर्यंत हे आतमध्ये पूर्ण मुरतंय गुळ. बघा, फक्त हा घट्ट पाक करायचा आहे गुळाचा, म्हणजे त्याच्यामध्ये ते छान मुरून.
आणि जसे आपण आंबट, गोड, कडू जसं आपल्या शरीराला आहे उपयोगाचा आहे, तसंच म्हणजे तुरट पदार्थ पण हा तितकाच महत्त्वाचा आहे. तुरट पदार्थ सुद्धा आपल्या शरीरात गेला पाहिजे, म्हणून हा मोरावळा ह्या दिवसात आपण हा भरपूर खाल्ला पाहिजे आणि आपले केस लांब राहतात, निरोगी शरीर राहतं, त्याच्यासाठी हा आपण आवळा खायचा, जास्तीत जास्त आवळा खाल्ला गेला पाहिजे. जरी हा आपल्याला असं वाटतं हा पाक खूप जास्त झालाय, फोडी कमी झाल्या, तसं काही नाही, तो ह्या फोडींमध्ये सगळा हा गुळाचा पाक मुरून जाणार आहे आणि घट्ट छान होणार आहे. फक्त एक तारी पाक होईपर्यंत, असा घट्ट आपण गुळाचा पाक होईपर्यंत शिजवायचा आहे. अजून होतोय हे बघा, आत्ताशी थोडंसं हे झालं. आणि अर्धा किलो आवळ्याला अर्धा किलो गूळ आपण जर घेतला तर हे प्रमाण एकदम योग्य आहे. किंवा गुळाच्या ऐवजी साखर जरी घेतली तर ती अर्धा किलो घ्यायची. पण मग आता हे डायबिटीस वगैरे असल्यामुळे आपल्याला साखर जास्त खायची नाही, मग आवळा तर खायचा आहे आता पौष्टिक आहे म्हणून, मग गुळाचा करायचा, म्हणजे मग ते एकदम योग्य. आता जरी हे पातळ वाटत असेल तर हा जरा पाक झाला का गुळाचा, तो घट्टपणा त्याच्यात मुरतो आणि भरपूर दिवस टिकतो, याला काहीही भीती नाही आहे. आणि जर पाक कच्चा राहिला तर मग तो मात्र जास्त दिवस टिकत नाही, म्हणून चांगला घट्ट पाक होईपर्यंत आपण याच्यामध्ये हे शिजवलं पाहिजे. फोडींना नाही तर मग बुरशी येईल, काळपट पडेल, हलवायची गरज नाही. मग पाक जर घट्ट असेल, चांगला झालेला असेल, परिपक्व, तर मग आपल्याला सारखं हलवायची गरज नाही. नाही तर मग पाक जर कच्चा राहिला तर मग सारखं बरणीला हलवावं लागतं, कशाला हलवायची काहीही गरज नाही आपल्याला. बनवून घेऊ म्हणजे मग छान होईल आपला हा मोरावळा. मग तो गार पूर्ण करायचा आणि बरणीमध्ये व्यवस्थित भरून ठेवायचा. प्लॅस्टिकची बरणी कधीही वापर करायची नाही. लोणचे, हळद, तिखट, आवळा याला काचेचीच बरणी वापरायची, म्हणजे मग आपल्याला काही वर्षभर या आवळ्याला भीती नाही. हे बघा आता वरती जो हा फेस आलेला आहे ना, याचा अर्थ हा पाक आता तो आवळ्यामध्ये शिजणार आहे. आता हा आवळ्याचा पाक एकदम परफेक्ट आणि व्यवस्थित झालेला आहे. हे बघा असे त्याच्यावर बुडबुडे आले की आपला पाक झालाय असं समजून घ्यायचं. मग आता याच्यात हे गार होईपर्यंत मुरू द्यायचं. हे बघा फोडी कशा आहेत, मुरले भरपूर. हे बघा छान मुरलंय त्याच्यामध्ये, अजून ते गार होईपर्यंत पूर्ण मुरलं जाईल. हे बघा आता तुम्हाला ही माझी आवळ्याची रेसिपी कशी वाटली? साधी आणि सोपी आहे. आता आवळे पण स्वस्त आहे, आपल्या शरीराला ते भरपूर उपयोगाचे आहे. तर सगळ्यांनी हे ट्रायल करून बघा, खाऊन बघा, मला असं कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा मला. धन्यवाद.